संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लोकप्रसिद्ध असलेले असलेले आणि सर्व परिचित नाव नावाजलेले बापूसाहेब शिंदे पतंग स्टॉल यांच्या येवला शहरातील थिएटर रोड या परिसरामध्ये मोठ्या आसारी तयार स्वतः आसारी तयार करून पतंगाचा स्टॉल आणि सर्वस्वी प्र प्रत्येक कंपनीचा चांगल्या प्रकारच्या उत्तम दर्जाचा पतंग आपल्या आणि त्याच ठिकाणी आपल्या चांगल्या स्वतःच्या कलाकारीचा आनंद घेण्यासाठी तसेच आमच्या ओम साईराम ग्रुप, ओम साईराम फ्रेंड सर्कलचे आत्मेश भाऊ विखे त्यांच्या मदतीने देखील सुद्धा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य, नाशिक जिल्हा आणि सर्व ठिकाणी विविध अ, मकर संक्रांतीचा एक मोठा आनंदाचा सण येवला येथे मोठ्या धूमधडाक्यात, जल्लोषात, आनंदात साजरा केला जातो. या ठिकाणी त्यांचे विशेष सहकार्य किशोर भाऊ थोरात तसेच आपल्या राम रहीम कृती समिती आणि कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, लोकशाही मराठी पत्रकार संघाचे डॉक्टर शेरूबाई सादिकबाई मोमीन यांचे विशेष मोलाचे सहकार्य या ठिकाणी असतात. बापू साहेब शिंदे पतंग स्टॉलचे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून यांची परंपरा या ठिकाणी चालू असल्याने आपल्यासमोर आम्ही पुनश्च एकदा नवीन आकर्षित पतंग सादर करणार आहोत. तरी आपणास मकर संक्रांत व नवीन वर्षाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभकामनाएं.